प्रश्न 1. धैर्य खरंच सावीवर प्रेम करतोय का, की हा सगळा एक भयानक खेळ आहे? उत्तर, बाहेरून पाहिलं तर धैर्य एक प्रेमळ नवरा वाटतो, पण आतून त्याच्या मनात सुडाचं वादळ आहे. सावीच्या प्रेमावर तो खेळतोय, तिच्या विश्वासाचा गैरफायदा घेतोय. त्याचा पुढचा टप्पा म्हणजे सावीच्या भावाकडून जमीन आपल्या नावावर करून घेणं. भविष्यात सावीचं आयुष्य एका क्षणात उद्ध्वस्त होणार आहे. पण नियतीचा खेळ बघा, धैर्याच्या या गेममध्ये त्याचं खरं प्रेम कोणीतरी दुसरीच बनणार आहे. प्रश्न 2. सावीला धैर्याचं हे दुहेरी आयुष्य कधी समजणार? उत्तर, खरा स्फोट लवकरच होणार. सावीला सुरुवातीला छोट्या गोष्टींमधून शंका येईल, फोनवरील अनोळखी कॉल्स, लपवलेले मेसेजेस आणि इराशी धैर्याचे संभाषण. ती जेव्हा सत्याजवळ पोचेल, तेव्हा तिच्या पायाखालची जमीन सरकणार आणि मग सावी एक निर्दोष बायको नव्हे तर ज्वालामुखी बनणार. प्रश्न 3. भाऊ आणि धैर्य यांचं नातं खरंच सुधारलंय का? उत्तर, वरवर पाहता सगळं प्रेमाचं आणि आदराचं वाटतंय, पण भाऊंना अजून काहीतरी खटकतंय. धैर्याच्या डोळ्यांतली ती चमक, ती काही प्रेमाची नाही, ती लालसेची आहे. भविष्यात भाऊ एक अशी चाल खेळणार आहेत की धैर्याच्या हातातलं सगळं त्याच्याच डोक्यावर कोसळणार. प्रश्न 4. इरा आणि धैर्य यांचं नातं नक्की काय आहे? उत्तर, हाच तर सगळ्यात स्पायसी भाग आहे. इरा धैर्याची गुप्त साथीदार आहे, पण फक्त पैशांसाठी नाही, तर प्रेमासाठी सुद्धा. दोघांनी मिळून सावी आणि मुजुमदार घराण्यावर सूड उगवायचं ठरवलंय. पण प्रेमात विश्वास घातकी ठरतो आणि शेवटी हीच इरा धैर्याला फसवणार आहे. प्रश्न 5. दसऱ्याच्या मुहूर्तावर झालेला तो भावनिक क्षण खरंच सत्य होता का? उत्तर, नाही. तो क्षण एक नाट्य होता, धैर्याच्या प्लॅनचा भाग. सगळ्यांनी विचार केलं की धैर्य बदललाय, पण प्रत्यक्षात तो सगळं अभिनय करत होता. भविष्यात याच दिवशी, दसऱ्याच्या दिवशी, सावीचं आयुष्य पुन्हा तुटणार आहे. पण आश्चर्य म्हणजे त्याच दिवशी एक नवा धैर्य जन्म घेईल, कदाचित चांगला धैर्य. प्रश्न 6. सावीला पाठवलेला अनोळखी मेसेज कोणी पाठवला होता? उत्तर, हा ट्विस्ट सगळ्यांना हादरवणार आहे. तो मेसेज ना इराने केला ना धैर्याने, तर तो होता धैर्याच्या जुन्या शत्रूचा. हा पात्र अजून दिसलं नाही, पण लवकरच येणार. एक असं व्यक्तिमत्व जे धैर्याचं सगळं काळ रहस्य जगासमोर आणणार आणि त्याच्यासोबत सावी मिळवणार तिचं बदला घेतलेलं रूप. प्रश्न 7. मुजुमदार आणि नाईक घराण्यांचं एकत्र येणं खरंच टिकेल का? उत्तर, नाही रे. सध्याचा सौहार्दाचा खेळ फक्त बाहेरून आहे. घरात अजूनही संशय, मत्सर आणि अहंकाराचं वादळ उसळतंय. पुढच्या एपिसोड्समध्ये या दोन घरात पुन्हा एकदा मोठा भूकंप होणार आणि त्यात एक मोठं नातं कायमचं तुटणार. प्रश्न 8. सावीची पुढची चाल काय असू शकते? उत्तर, सावी आता अबला राहणार नाही. ती सगळं पुरावा गोळा करणार, इराचे कॉल रेकॉर्ड्स, धैर्याच्या सीसीटीव्ही फुटेज आणि त्याचे आर्थिक व्यवहार.
तिचं शांत प्रेम आता एक सायलेंट स्टॉर्म बनणार आहे. भविष्यात ती धैर्याचं सगळं उघड करेल, पण तेव्हा उशीर झालेला असेल, कारण धैर्य तिचं सर्वस्व गमावलेलं असेल. प्रश्न 9. धैर्य आणि भाऊ यांच्या शेवटच्या भिडतीत काय होणार? उत्तर, हा सीन मालिकेचा क्लायमॅक्स ठरणार. भाऊ धैर्याच्या सगळ्या पापांचा पर्दाफाश करतील, लोकांसमोर, सावीच्या डोळ्यांसमोर. धैर्याचं साम्राज्य कोसळेल, पण त्याच क्षणी त्याच्या आतला अपराधी माणूस जागा होईल. सगळं हरवून तो सावीच्या क्षमेसाठी हात जोडेल, पण सावीचं उत्तर काय असेल? हा प्रश्नच पुढच्या सीझनचा सस्पेन्स बनणार आहे. प्रश्न 10. पुढे मालिकेत कोणता अचानक ट्विस्ट येणार आहे? उत्तर, पुढच्या ट्रॅकमध्ये धैर्य गायब होणार आहे. काही म्हणतात तो मेला, पण खरा धक्का म्हणजे तो परत येणार, नव्या रूपात, नव्या हेतूने. आणि त्यावेळी सावी एक शक्तिशाली शिक्षिका बनलेली असेल, जिला आता कोणाचं भय नाही. या दोघांची पुढची भिडत म्हणजे प्रेम, सूड आणि सत्याचा संग्राम, जिथे फक्त एकच जिंकेल.